बारा वर्षाचा त्याग, बारा वर्षाचा त्याग एकचाळीस दिवसाचा अतिशहाने सेवक करत आहे चूक, अतिशहाने सेवक करत आहे चूक, तोडत आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा शब्द. तर नमस्कार सर्व सेवक बांधवांना Nagesh Sharanagataचा प्रेमपूर्वक नमस्कार. तर आजचा जो विषय आहे, मला दोन ठिकाणावरून कॉल आले आणि त्या दोन ठिकाणावरून कॉल आले आहे आणि त्या दोन कॉलच्या नुसार हा आजचा विषय घेत आहोत. तर हा विषय आहे बारा वर्षाचा त्याग हा एकचाळीस दिवसाचा काही अतिशहाने सेवक करत आहेत चूक आणि तोडत आहेत बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा शब्द. तर सेवक बांधवांनो, मला जे दोन कॉल आले आणि त्या दोन कॉलनुसार आठवण आली की बाबांनी एकोणीसशे नव्वद मध्ये मला मिळालेल्या मार्गदर्शनानुसार, शायद एकोणीसशे नव्वदची घटना आहे आणि नव्वद एकोणीसशे नव्वद मध्ये बाबांनी सेवकांना साधे कार्य करण्याकरिता सांगितलं होतं. त्यावेळेस अति शहाण्या सेवकांनी अति शहाण्या सेवकांनी त्यागाचे कार्य केले होते आणि ही चूक आली. बाबा असताना जेव्हा एवढी मोठी चूक झाली तर विचार करा की या बाबा एकोणीसशे शहाण्णव शहाण्णवला जेव्हा शरीररूपी सोडून गेले तर आता बाबा असताना त्या सेवक तितके घबरा फान वागत होते, तर आता किती वागत असतील हे तुम्ही यावरून अंदाज लावू शकता जे मी समोर बोलत आहे. तर सेवक बांधवांनो, हा बारा वर्षाचा त्याग आम्हाला मिळाला आणि या त्यागमध्ये त्याग घडवताना काही सेवकांकडून चुका झाल्या, काही सेवकांचे कार्य खंडित करण्यात आले, तर काही सेवकांना काही छोट्या गुन्ह्यांसाठी क्षमा करण्यात आली, छोट्या चुकांसाठी क्षमा करण्यात आला, कार्य सतत सुरू ठेवण्यात आले, काही सेवकांचे खंडित झाले. तर हा प्रकार वेगळा आहे. बाबांनी त्याग सांगितलं, एकचाळीस दिवसाचा त्याग मंडळाने परिपत्रक काढलं, त्यानुसार एकचाळीस दिवसाचा त्याग सेवक करत आहेत. तर यामध्ये काही सेवकांच्या त्याग खंडित झाला आणि त्याग खंडित झाला, काही सेवक माळ जपत आहेत, तर सर्व त्यागच खंडित झाला तर मग नियम कुठले, बंधन कुठले, आणि असं करून सेवा मोकळा झाला. सेवकांचं काही सेवकांनी धीर पकडला तर त्यांना पुन्हा सुरुवात करायची संधी मिळाली. मी यापूर्वीच सांगितलं आहे की त्या घडवताना छोट्या छोट्या चुका झाल्या, नाही समजल्या मंडळाला, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना कॉल केला, मार्गदर्शक साहेबांना कॉल केला, ही त्यांची समज झाली तर किमान त्यांनी त्यागाचे कार्य सुरुवात तरी केले, जसं जमतं तसं केले. ती जो परिपत्रक आला आणि त्या परिपत्रकानुसार बाबांच्या आदेशानुसार परिपत्रक मंडळाने काढलं आणि त्या परिपत्रकानुसार सेवकांनी कार्य करायला सुरुवात केली. कुणाचा एक दिवस त्याग झाला, कुणाचा दोन दिवस झाला, कुणाचा तीन दिवस, कुणाचा पाच दिवस, कुणाचा दहा दिवस, जसं भगवंताची कृपा असेल त्या कृपेनुसार या ठिकाणी सेवकांचे त्याग साध्य झाले. आता यामध्ये काही चुका आहेत, छोट्या छोट्या मोठ्या चुका आहेत.
तर ते एकतर लाल सुपारीचा विषय गाजलाच, त्यानंतर काही सेवकांनी चॉकलेट खाल्ली असेल, काही सेवकांनी तिरंजी खाल्ली असेल, काही सेवकांनी वड्या खाल्ल्या असतील, काही सेवकांनी पापड खाल्ले, काही सेवकांनी म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि या छोट्या छोट्या गोष्टीसाठी मंडळामार्फत जसं मार्गदर्शक म्हणा किंवा मंडळामार्फत कॉल केले, ज्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन करायचे त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि ज्यांनी त्याग केलं, ज्यांचा त्याग चुकला ते सेवक चुकले नाही, किमान त्यांनी त्याग करण्याचा प्रयत्न केला. मग मी या ठिकाणी बोललो मी या ठिकाणी बोललो की बारा वर्षाचा त्याग हा एकचाळीस दिवसाचा आणि काही अतिशहाणे सेवक करत आहे चूक बोललो आणि तोडत आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा शब्द. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी यापूर्वीच बोललो की एकोणीसशे नव्वद मध्ये अंदाजे होऊ शकते, वर्ष इकड तिकड होऊ शकते, त्यावेळेस बाबांनी सेवकांना साधे कार्य करायला सांगितलं होतं. पण सेवकांनी काही अतिशहाण्या सेवकांनी, अतिहुशार सेवकांनी त्यागाचे कार्य केले. तर आज उलट झालं, बाबा असताना साधे कार्य सांगितलं, सेवकांनी त्यागाचे कार्य घडविलं. आज अशी परिस्थिती आहे की बाबा शरीररूपी तर सोडून गेले आणि बाबांच्या शब्दानुसार आज बेचाळीस एकचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य बाबांच्या आदेशानुसार मंडळामार्फत पत्र आला की आपण बारा वर्षानंतरचे त्यागाचे कार्य जमत असतील तर करा, अन्यथा करू नका. ज्यांचं जमते त्यांनी कार्य पकडला, त्यात काही सुरू आहे, काही फेल झाले, अखंडित झाले, काही नाराजी नाही. पण काही असे अतिशहाणे सेवक आहेत, काही अतिशहाणे सेवक आहेत ज्यांनी आपल्या मताने साधे कार्य करत आहेत. ठीक आहे, तुम्ही बंधन पाळत आहात, ठीक आहे, माळ जपून जर बंधन पाळत असाल तर काही फरक नाही, ठीक आहे, बंधन पाळत आहात या गोष्टीत काही नाराजी नाही. जसं मांसाहाराचा बंधन आहे तसा जर ब्रह्मचार्य, राग, तुम्ही जो इतर जर बंधन पाळत आहात हा ठीक आहे, पण तुम्ही साधे कार्य करून जर बंधन पाळत आहात तर हे सर्वात मोठी चूक आहे. मला दोन कॉल आले, एक पाचगाववरून आला आणि एक एमपी मधून आला. तर त्यांनी सांगितलं की नागेश भाऊ म्हणा म्हणे आमच्या गावात काही असे सेवक आहेत, काही असे सेवक आहेत की जे सकाळी उठतात आणि आपल्या मताने साधे कार्य करायला सुरुवात केली आणि माळ जपत नाही आहे. सेवक बांधवांनो, माळ जपता नाही जपत हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण बाबांचा आदेश आहे बारा वर्षानंतर त्याग. मग तुम्ही किती शहाणे झाल्या की आपल्या स्वतःच्या मर्जीने तुम्ही सकाळीच उठून त्याग नाही करत आहात, पण सकाळी उठून कार्य करत आहात आणि कार्य करत आहात. या त्यागाच्या कार्यात आता त्याग करायला पाहिजे. त्या त्यागाच्या कार्यात तुम्ही आपल्या स्वतःच्या मनाने, मला माहित आहे त्यागी सेवकाला मार्गदर्शकाची गरज नाही, तुम्ही स्वतःच्या मनाने कार्य करू शकता. पण हे जो त्यागाच्या कार्याचा परिपत्रक आहे, या त्यागाच्या परिपत्रकामध्ये पत्रक निघालेल्या या त्यागाच्या कार्यात तुम्ही स्वतः साधे कार्य स्वतःच्या मनाने का म्हणून करत आहात? स्वतःच्या मनाने साधे कार्य करत आहात, ठीक आहे, नियम पाळत आहात, मग माळ का जपणे बंद केली? हा हुशारपणा नाही आहे का? हा हुशारपणा आहे, अति हुशारपणा आहे. मी या ठिकाणी पाहिलं, त्याग पकडला, त्या सेवकांनी सुद्धा कॉलवर कॉल केलं, छोट्या छोट्या गोष्टीसाठी कॉल केलं, आणि तुम्ही स्वतःच्या मनाने स्वतःच्या मनाने स्वतः कार्य करायला लागले. म्हणजे हा चूक नाही का? ही सर्वात मोठी चूक आहे. जिवंत जेव्हा बाबा शरीररूपी होते, बाबा शरीररूपी असताना तुम्ही बाबाचा शब्द तोडला आणि आज बाबा शरीररूपी नाही आहेत, आत्मरूपी तुम्हाला पाहत आहेत आणि तुम्ही बाबांच्या शरीर नसताना सुद्धा आजही बाबाला धोका देता, बाबाच्या शब्दाला तोडता. विचाराची गोष्ट आहे. सेवक बांधवांनो, तुम्ही जर स्वतःच्या मर्जीने तुम्ही कार्य करत असाल, हे कार्य करून काही फायदा नाही. हा माझा वैयक्तिक मत आहे, कुणाला काय वाटतं मला माहित नाही. तुम्ही तुमच्या परीने मला कमेंटमध्ये कळवू शकता की मी जो बोललो खरा आहे की खोटा आहे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. मी लहानपणी चौथ्या वर्गात शिकत असताना शाळेमध्ये वाचलं होतं. आपल्या मर्जीने अतिशहाणपणा करू नका आणि बाबांनी दिलेल्या शिकवणीला सुद्धा विसरू नका आणि बाबांनी दिलेल्या शब्दाला सुद्धा तोडू नका. आपण आपल्या कर्माने चुकतो. एक तर बाबाला बाबांना आम्ही शरीररूपी असताना फसवलो आणि आज पुन्हा आम्ही फसवतो, आज आम्ही पुन्हा बाबांना फसवतो. ज्यावेळेस साधे कार्य करायला सांगितलं, या अतिशहाण्या सेवकांनी त्यागाचे कार्य केले ना, आज त्यागाचे कार्य करायला सांगितलं तर आपल्या स्वतःच्या मताने साधे कार्य करतात. हो, मान्य करतो, सकाळी उठा, विनंती करा, पण तुम्ही कार्य म्हणून का करत आहात? जे सेवक कार्य म्हणून जर सकाळी उठून कार्य म्हणून जर ज्योत लावत असेल आणि कार्यक्रम करत असेल तर अशा सेवक सर्रास आपल्या हाताने चूक करत आहे आणि त्या चुकीचा जबाबदार स्वतः आहे. यात मंडळ मार्गदर्शक बाबा जबाबदार राहणार नाही. माळ जपायला काय आहे? माळ जपायला पाहिजे. तुम्ही उठा ना, सकाळी ज्योत लावू, सकाळी उठायचं, माळ जपायचं, पण हे कार्य म्हणून बेचाळीस दिवस कार्य म्हणून करू नये. ही माझी दोन हाताची विनंती आहे. अतिशहाणपणा करू नये, स्वतःच्या मनाने स्वतः काही करू नका. जर आम्हाला स्वतःच्या मनाने सर्व काही करायचं असतं तर बाबांनी हे मंडळ बनविलं नसतं, मंडळामध्ये पदाधिकारी निवडून दिलं नसतं आणि ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठ असे मार्गदर्शक गावागावापर्यंत बनवून दिलं नसतं, कार्यकर्त्याची नियुक्ती केली नसती. पण जर इतकं समजून जर तुम्ही हा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आणि इतकं बोलल्याच्या नंतरही तुम्ही जर कार्य समजून या बेचाळीस दिवसपर्यंत जर असे कार्य करत असाल तर तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतः चूक करत आहात आणि त्या चुकीस जबाबदार तुम्ही राहणार. मंडळ, मार्गदर्शक, कार्यकर्ता याच्या जबाबदार राहणार नाही. याच्या याचे जबाबदार तुम्ही स्वतः आहात आणि स्वतःची चूक स्वतः करून घेतात. अतिशहाणा बनवू नका आणि स्वतःच्या हाताने ठीक आहे बंधन पाळत आहात, बंधन पाळा, पण माळ जपूनही बंधन पाळता येतो, माळ जपूनही त्याग करता येतो, विचारांचा त्याग करता येतो, विचाराने त्याग करता येतो, पण असं बनावटपणे करू नका. मोह, माया, क्रोध, मत्सर हे जितके आहेत हे सात अवगुण आहेत, यांचा आपण त्याग करू शकतो, विचारातून त्याग करू शकतो, मनातून त्याग करू शकतो. पण हे असे आदेश आला त्यागचा आणि साधे कार्य करता हो आणि हे असे करून माळ न जपणे, स्वतःच्या मनाने स्वतःच्या मनाने कार्य करणे हे सर्रास चूक आहे. आणि म्हणून तुम्हाला जितकं समजलं असेल यानुसार आता माझ्या बोलण्यावर समजलं असेल तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात, तुम्ही स्वतःच्या मनाने योग्य निर्णय घेऊ शकता, हे तुमची इच्छा. जर हा माझं बोलणं तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सेवकांपर्यंत शेअर करा, कारण की ही काळाची गरज आहे, प्रत्येक सेवकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणे गरजेचं आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सर्वांना माझ्या आदरपूर्वक प्रेमपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.